अठरा लाखांची अवैध दारू खड्ड्यात. ओझर हद्दीत कारवाई दरम्यान पकडलेला तब्बल अठरा लाखांचा अवैध विदेशी मद्यसाठा पोलिसांनी खड्ड्यात टाकला. न्यायालयाच्या आदेशाने पोलिसांकडून या दारूची पंचासमक्ष विल्हेवाट लावण्यात आली. मुख्यमंत्र्यांच्या शंभर दिवसांचा कृती आराखडा कार्यक्रमाअंतर्गत नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय अधिकारी हरीश खेडकर यांच्या सूचनेनुसार ओझर पोलिसांनी ही कारवाई केली. दिवाणी व फौजदारी न्यायालय पिंपळगाव बसवंत यांच्या आदेशानुसार पोलीस स्टेशन आवारात दोन पंचासमक्ष या मुद्देमालाची विल्हेवाट लावण्यात आली. तसेच पोलीस स्टेशनच्या अभिलेखावरील कालबाह्य रेकॉर्ड नष्ट करण्यात आले. यावेळी पोलीस उपअधीक्षक प्रभारी अधिकारी ओझर पोलीस स्टेशन अद्विता शिंदे, राज्य उत्पादन शुल्क नाशिक विभागाचे पोलीस उपनिरीक्षक वाणी, पोलीस हवालदार सुभाष गोडसे. प्रतिबंधित प्लास्टिक, बनावट खते, रसायने, गुटखा, अंमली पदार्थाप्रमाणेच महाराष्ट्रात आणल्या जाणाऱ्या या अवैध दारूच्या धंद्यात देखील गुजरातचाच मोठा हात असल्याचे वारंवार समोर आले. त्यामुळे पोलिसांनी सर्वाधिक लक्ष गुजरात महाराष्ट्र सीमेकडे केंद्रित करण्याची गरज व्यक्त होत आहे. दीपक गुंजाळ, चेतन संवत्सकर, राजेंद्र डंबाडे, दीपक गुंजाळ, विलास बीड बिडगर आदी जण यावेळी उपस्थित होते. S nine TV न्यूजसाठी शरद पवार, ओझर.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.